जोग स्टेडियम प्रभाग तसेच SRPF प्रभागातील भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची जाहीर सभा राहुलनगर येथे पार पडली. या सभेत जोग स्टेडियम प्रभागातील भाजप उमेदवार रजनी आमले, शेरा मडावी, सुनीता आठवले तसेच SRPF प्रभागातील उमेदवार पंचफुला चव्हाण यांच्या प्रचाराला जोरदार पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी पालकमंत्री बावनकुळे यांनी नागरिकांना संबोधित करत भाजप उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले आहे. भाजपचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आल्यास प्रत्येक प्रभागाचा सर्वांगीण विकास साधता येईल. शहराच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. सभेत उमेदवारांच्या वतीने विकासाचे आश्वासनही देण्यात आले. निवडून आल्यानंतर प्रभागातील मूलभूत सुविधा, पायाभूत विकास कामे, स्वच्छता, आरोग्य व नागरी सुविधा मजबूत करण्यासाठी प्राधान्याने काम केले जाईल, असे त्यांनी सांगितले. या सभेला खासदार नवनीत राणा, माजी खासदार अनिल बोंडे, किरण पातुरकर, सिद्धार्थ वानखडे यांच्यासह अनेक भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राहुल नगर परिसरात झालेल्या या सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय.
परिवर्तन करण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आमची आहे. या ठिकाणी नवनीत राणाताई बसल्या, आमची जबाबदारी आहे. तुम्ही कमळाची बटन दाबा. तुम्ही बघितलं असाल, दीपावलीमध्ये महालक्ष्मी पूजन केलं ना? दीपावलीमध्ये महालक्ष्मी पूजन केलं का? आई महालक्ष्मी कशावर होती? आई महालक्ष्मी कशावर होती? मग जर दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाची आई महालक्ष्मी कमळावर होती, तर अमरावतीच्या विकासाची लक्ष्मी सुद्धा कशावर येणार आहे? पक्का? मग कोण कोण 10 मतं घेऊन जाणार? 10 घरं कोण घेऊन जाणार? ताई, तुमचं जमत नाही का बाजूच्या लोकांशी? आजूबाजूच्या लोकांशी जमत नाही का? झगडा आहे काही? तर दोन्ही हात वरून सांगा, कोण कोण घेऊन जाणार आहे 10 घरं? तुम्ही 10 घरं सांभाळा, पुढचे 5 वर्ष तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी आमच्या लोकांची, आमच्या लोकांची आहे. काळजी करू नका. तुमची सुरक्षा, तुमची सेक्युरिटी, तुमच्या सर्व जीवनातल्या झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत समस्या, रस्ते, वीज, पाणी, सर्व व्यवस्था उभी करण्याची जबाबदारी आमची आहे. कराल का? दोन्ही हात वरून सांगा, कराल का? भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.